हायकोर्ट चालक भरतीचे तांत्रिकचे प्रश्न आपण बघतोय. आजचं सेशन महत्वाचं आहे. हे उच्च न्यायालय स्पेशल आहे. ओके, हा चालक भरतीला जे उच्च न्यायालय संदर्भातले प्रश्न येतात त्यावर या ठिकाणची ही आजची टेस्ट आहे. टेस्ट क्रमांक मला वाटतं चौदा आहे. वीस प्रश्न यामध्ये आपण बघणार आहे. ओके, वीस वीस प्रश्नांचे मुद्दाम घेतोय कारण की तुम्हाला ते वीस प्रश्नांचा सराव व्हावा. ओके, बघा, मुंबई उच्च न्यायालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? हा एक जनरल प्रश्न, एकदम साधारण प्रश्न आहे. बॉम्बे हायकोर्ट आपण ज्याला म्हणतो कुठे रे? नरिमन पॉइंट, फोर्ट, वांद्रे, दादर, हे माहित असलं पाहिजे. ती इमारत कुठे? तुम्हाला जर विचारलं उत्तर मुंबई, दक्षिण मुंबई, मध्य मुंबई, तर दक्षिण मुंबई असं तुमचं उत्तर आलं पाहिजे. काय? दक्षिण मुंबई उत्तर आलं पाहिजे. मग दक्षिण मुंबईमध्ये कुठे? आता नरिमन पॉइंट विचारलं ना, इथे मंत्रालय, लक्षात ठेवा, नरिमन पॉइंट विचारलं, इथे मंत्रालय आहे. सोप्या गोष्टी. पुढे दुसरं वांद्रे विचारलं, इथे कौटुंबिक न्यायालय आहे. दादर विचारलं, इथे सिद्धिविनायक मंदिर, प्रभादेवी वगैरे आपण म्हणतोय ते आहे. मग विषय येतो फोर्टचा. काय फोर्ट हा जो एरिया आहे त्या ठिकाणी आपल्याला हे ठिकाण दिसून येतं हायकोर्टचं, बॉम्बे हायकोर्टचं फोर्ट. लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हा विचारला जाईल, हा विचारला जाईल, आता सांगतोय. पुढे जातोय मी, प्रश्न पुढचा, एक सेकंद. बघा काय म्हटलंय, भारताचे जुने मत्स्यालय म्हणून ओळखले जाणारे ठिकाण कोणते? बघा, जुने मत्स्यालय आम्ही कशाला म्हणतोय? राणीची बाग, जिजामाता उद्यान, तारापोरवाला मत्स्यालय, डॉल्फिन पार्क. बघा, महत्वाचा असा प्रश्न आहे, जुनं मत्स्यालय कोठे आहे, ते कोणत्या ठिकाणी? बघा, पहिली गोष्ट तर ते मरीन ड्राईव्हला आहे. उद्या प्रश्न हाही येतो की नेमकं ठिकाण कोणतं आहे, मुंबईमध्ये नेमकं कुठे आहे? ते मरीन ड्राईव्हला आहे. मग त्याचं नाव काय, हा प्रश्न तुमच्यासाठी. बघा, इथे राणीची बाग येईल, जिजामाता उद्यान असंही म्हणतात, दोन्ही नावं एकच. विषय राहतो तारापोरवाला मत्स्यालय, जे मरीन ड्राईव्हला आहे, एक जुनं मत्स्यालय म्हणून सुद्धा ओळखलं जातं, ते कोठे आहे असा प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. हम्म पुढे जातोय.
कौटुंबिक न्यायालय मुंबईमध्ये कोठे आहे? बघा, फॅमिली कोर्ट विचारलंय. आत्ता मी बोलता बोलता उत्तर दिलं होतं ऑप्शनमध्ये. फॅमिली कोर्ट वांद्रे पूर्व, ज्याला बीकेसी म्हणतोय आम्ही, चर्चगेट, कुलाबा, अंधेरी कुठे आहे? बघा, आता सध्या मॅचेस चालू आहे. काल परवा मॅच झाली भारत विरुद्ध अमेरिका टी ट्वेंटीची. कुठे झाली माहिती तुम्हाला? चर्चगेट आहे, चर्चगेट त्याच्याजवळ वानखेडे स्टेडियम आहे. बघा, वानखेडे स्टेडियम कुठे आहे तर चर्चगेट जवळ आहे. हा सोपा प्रश्न चालक भरतीला येऊ शकतो. कुलाबाला आणखी काय आहे तर कुलाबाला गेटवे ऑफ इंडिया आहे. कुलाबाला गेटवे ऑफ इंडिया माहीत असलं पाहिजे. फॅमिली कोर्ट आहे वांद्रे, बीकेसी, वांद्रे पूर्व असं आपण त्यास म्हणत असतो. काय? वांद्रे पूर्व असं आपण त्यास म्हणत असतो. आणि अंधेरी म्हटलं तर मग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. काय? आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी आहे. बीकेसीचा फुल फॉर्म बांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स, एक मुंबईचं नवीन असं आर्थिक केंद्र म्हणून सुद्धा आपण त्यास ओळखतो. पुढे जातोय. राज्य सरकारची जुनी मुख्य प्रशासकीय इमारत जिला आपण मंत्रालय म्हणतोय ती कुठे आहे? Malabar Hill, Worli, Nariman Point, Marine Drive. उत्तर देता आली पाहिजेत. सांगितलंय मी तुम्हाला. तुम्हाला उद्या विचारलं वरळीला काय आहे तर वरळीजवळ आहे ना हाजी अली दर्गा. बघा, हे ऑप्शनकडे लक्ष देत जा. मी ऑप्शनकडे येतो, याच्यावर तुम्हाला पुढचे प्रश्न येतात आणि ते तुमचं परफेक्टच होतं. मलबार हिलला काय? मलबार हिलला आहे राजभवन. आता या राजभवनाचं नवीन नाव काय झालंय? लोकभवन. मरीन ड्राईव्हला सांगितलं तुम्हाला तारापूरवाला मत्स्यालय आहे. नरिमन पॉइंट जे आहे ना इथे आहे मंत्रालय, नरिमन पॉइंट. ओके, पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. राजभवन हे कोणाचं अधिकृत निवासस्थान आहे? मुद्दा हा भारी. राजभवन म्हणतायत, लोकभवन म्हणतायत, पण इथे राहतो कोण? मुख्यमंत्री, मुख्य न्यायाधीश, राज्यपाल, पोलीस आयुक्त, कोणाचं राहण्याचं ठिकाण आहे हे? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बघा, निवासस्थान कोणाचं आहे? तुम्हाला उद्या विचारलं की मुख्यालय मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान कोणतं आहे? सीएमचा बंगला, त्यास आम्ही काय नावाने ओळखतो माहिती आहे तुम्हाला? मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाला वर्षा, त्या बंगल्याला वर्षा असं नाव आहे. मुख्यमंत्री बदलले त्यांना तोच बंगला भेटणार नवीन मुख्यमंत्र्यांना. आता हे राजभवन तुम्हाला विचारलं, हे मलबार हिल या ठिकाणी आहे हे तुम्हाला माहिती आहे. आणि हे गव्हर्नरचं, हे राज्यपालांचं अधिकृत निवासस्थान आहे. लक्षात ठेवा. एकदा सगळ्यांनी पटपट पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ड्रायव्हरवाल्या सगळ्यांसाठी खुशखबर आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे.
बघा, ज्यांनी बॅच घेतले ऑलरेडी त्यांना पीडीएफ स्वरूपात ज्या टेस्ट पेपर भेटतायत तेच प्रश्न असणार आहेत ऑनलाईनमध्ये. फक्त तुम्हाला सराव करायचा असेल तर तुम्ही तिकडे वेगळं परचेस करू शकतात. ज्यांनी ऑलरेडी घेतलंय पीडीएफमध्ये, ज्यांना फक्त पीडीएफ मधलं करायचंय त्यांना वेगळं घेण्याची गरज नाही. ज्यांना वाटतं मला ऑनलाईन वेळ लावून सोडवायचे आहेत त्यांच्यासाठी प्रश्न तेच असणारे आत्ताच सांगतो. ओके, पुढे जातो. काही पेपर्स असतील वेगळे पण बहुतेक प्रश्न. मुंबईतील प्रसिद्ध वानखेडे स्टेडियम कोणत्या स्टेशनच्या जवळ आहे? रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे. बघा वानखेडे कोणत्या रेल्वे स्टेशन जवळ आहे? सीएसटी, ज्याला सीएसएमटी म्हणतो आम्ही, खरं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणतोय. दादर हे चर्चगेट हे ग्रँट रोड आहे. वानखेडे स्टेडियम कशाच्या जवळ आहे? इंटरेस्टिंग, उत्तर देता आलं पाहिजे. हे जे चर्चगेट आहे ना, चर्चगेट म्हणजे वेस्टर्न साईड जी आहे मुख्यत्वे त्या ठिकाणी आपल्याला दिसतं की तिथे वानखेडे स्टेडियम आहे. आता तुम्हाला विचारलं दादर कुठे आहे, तर दादर हे मध्य मुंबईचा भाग आहे. चर्चगेट हा दक्षिण मुंबईचा भाग आहे. दक्षिण मुंबई म्हणजे जुनी मुंबई. ग्रँट रोडला तुम्हाला विचारलं काय आहे, तर इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे, ही मार्केट म्हणूया आपण त्याला ग्रँट रोडला. ओके, चला पुढे जातोय. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबईच्या कोणत्या उपनगरात आहे? आता याच्यावर आपण बरंच काही याच्या आधी बघितलेलं आहे ऑलरेडी, चुकणार नाही. आणि हे जगातलं एकमेव असं राष्ट्रीय उद्यान आहे ज्याच्या सगळ्या बाजूने शहरी भाग आहे आणि मध्यभागी असं उद्यान आहे. माहित आहे काय? बोरिवली. इथे कोणती लेणी आहे सांगा बरं मला, कोणत्या धर्माशी निगडीत आहे? एकशे नऊ लेणे आहे तिथे. ही बस सुद्धा त्या ठिकाणी आली आता, ते एक अपडेट आहे. बोरिवली नॅशनल पार्क, याला आधी काय नावाने ओळखलं जायचं ते सुद्धा मी तुम्हाला कुठेतरी शिकवलं. दोन मंथची बॅच आहे ना कुंदनजी, दोन मंथची बॅच आहे, एका मंथची नाही देते. परीक्षेची तारखा आल्यानंतर मी एक मंथची करणार आहे. दोन तीन चार मंथचे बॅचेस आहेत, बरोबर आहे. कान्हेरी लेणी आहे, एकशे नऊ लेणी आहेत, बौद्ध धर्माशी संबंधित आहे. पुढे जातो. सिद्धिविनायक मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, रात्री दहा वाजता मॅथ रिजनिंगचा लाईव्ह सेशन होईल अभ्यास कट्टा ॲपवर, आणि उद्या सकाळी साडेआठ वाजता शिपाई भरतीचं तीस प्रश्नांचा एक जी केचा पेपर होईल. तुम्ही ड्रायव्हरवाले सुद्धा तो जी केचा पेपर जॉईन करू शकता, तुम्हालाही जी के येतं. सिद्धिविनायक मंदिर कुठे? प्रभादेवी, दादर, वरळी, परळ, महालक्ष्मी. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तर पाहिजेच मला.
बघा, उत्तर देता आलं पाहिजे. सिद्धिविनायक मंदिर इथे काटाकाटी तर जमते तुम्हाला. वरळीला काय आहे? हाजी अली दर्गा आहे. परळ के एम सारखे हॉस्पिटल्स या ठिकाणी आहेत. महालक्ष्मी, महालक्ष्मी नावाचं एक रेल्वे स्टेशनच आहे, तिथे महालक्ष्मी मंदिर आहे. हे जे सिद्धिविनायक मंदिर आहे ना, हे प्रभादेवी दादर जवळचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला सिद्धिविनायक मंदिर दिसतं. मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे स्थित आहे? बघा, आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे? Santacruz, Vile Parle, Sahar, Andheri, Juhu international airport. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. दोन गोष्टी, एक देशांतर्गत आणि दुसरं आंतरराष्ट्रीय. देशांतर्गत विमानतळ जे आहे ना डोमेस्टिक, ते सांताक्रूजला आहे डोमेस्टिक. आणि आंतरराष्ट्रीय विचारलं ना ते सहार अंधेरीला आहे. जुहूला चौपाटी आहे, लक्षात ठेवा, जुहूला चौपाटी आहे. टी टू टर्मिनल सहार या ठिकाणी आहे. आंतरराष्ट्रीय जे आहे ते सहार या ठिकाणी आहे, माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय अंधेरी. प्रसिद्ध शिक्षण संस्था I I T Bombay कोणत्या भागात आहे? आमचं तर या ठिकाणी ट्रेनिंगही झालं होतं. सुरुवातीला एस टी आयचं ट्रेनिंग या ठिकाणी काहीतरी महिनाभर काहीतरी होतं. मस्त आठवणी त्या ठिकाणच्या, मस्त इमारत ती म्हणजे भाड्याने घेतलेली होती रेंटवर, पण त्या इमारतीमध्ये आमचं ट्रेनिंग झालं होतं. एक नंबर आहे. बाजूला तलाव सुद्धा आहे. काय पवई लेक असं आपण त्याला म्हणतो. I I T Bombay Powai, I I T Bombay ही जी आहे ती पवईला आहे, लक्षात ठेवावं लागेल. मित्रांनो, अभ्यास आहे, बॅचेस चालू आहेत. शिपाईची स्पेशल बॅच, चालकची स्पेशल बॅच, क्लर्कची स्पेशल. या स्पेशल ना टेस्ट पेपर सुद्धा आहेत, पण पीडीएफ स्वरूपातले आहेत. आणि स्वतंत्र पीडीएफ स्वरूपातली टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला कोर्सेसमध्ये अवेलेबल आहे. ऑनलाईन टेस्ट ही टेस्ट सिरीजमध्ये अवेलेबल आहे होम स्क्रीनला, ते लक्षात ठेवा. गेट वे ऑफ इंडिया हे पर्यटन स्थळ कुठे आहे? बघा बरं का, गेट वे ऑफ इंडिया कुठे आहे पर्यटन स्थळ? Marine Drive, Colaba, Girgaon Chowpatty, Haji Ali, Gateway of India. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. गेटवे ऑफ इंडिया सगळ्यांना माहिती आहे, सांगितलंय मी कधी बांधलं गेलं होतं आहे त्यावर सुद्धा चर्चा केली आपण. मरीन ड्राईव्ह म्हटलं की मग तिथे फिरण्याची जागा, तारापोरवाला मत्स्यालय आपण बघितलं. गिरगाव चौपाटी म्हटलं की गणपती विसर्जनासाठी हे प्रसिद्ध आहे. आणि गेटवे ऑफ इंडिया म्हटलं की मग कुलाबा, काय कुलाबा ते लक्षात ठेवावं लागेल. तिथे ताज हॉटेल सुद्धा आहे. एकमेकांच्या समोर असलेल्या त्या गोष्टी, ते कबूतर वगैरे तुम्ही बघतात ते फोटो. महानगर दंडाधिकारी न्यायालय कोणत्या खटल्यांसाठी ओळखलं जातं?
कौटुंबिक वाद, भाडे तत्वावरचे खटले, फौजदारी खटले, दिवाणी दावे, महानगर दंडाधिकारी न्यायालय. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा बरं का, उत्तर पाहिजे मला, उत्तर पाहिजे. फौजदारी खटल्यांसाठी प्रसिद्ध आहे. कुठे? फौजदारी खटल्यांसाठी. कौटुंबिक न्यायालय आपल्याला माहिती आहे जे कौटुंबिक वादांसाठी आहे, पण क्रिमिनल केसेस जे आहेत महानगर दंडाधिकारी न्यायालय. ओके, आता पुढे दिवाणी दावे जर विचारले तुम्हाला तर मग ते दिवाणी न्यायालयामध्ये किंवा लघुवाद न्यायालयामध्ये जातात, ते माहीत असलं पाहिजे. तारापोरवाला मत्स्यालय कुठे आहे? झालं आपलं बघून. मरीन ड्राईव्ह या ठिकाणी आहे तारापोरवाला मत्स्यालय. मरीन ड्राईव्हवर फिरतानाच तुम्हाला ते तारापोरवाला ॲक्वेरियम त्या ठिकाणी दिसतं, महाराष्ट्र सरकारचं ते आहे. बघा, लघुवाद न्यायालयामध्ये कोणत्या प्रकारचे खटले चालवले जातात? खून आणि दरोडा, घटस्फोट, सायबर गुन्हे, भाडे आणि छोटे दिवाणी दावे. लघुवाद, स्मॉल कॉज कोर्ट. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, खून आणि दरोडा म्हटलं ना इथे सत्र न्यायालय, सेशन कोर्ट म्हणतो आपण त्याला, किंवा मॅजिस्ट्रेट कोर्ट म्हणतो. घटस्फोट म्हटलं फॅमिली कोर्ट. बघा, घटस्फोट म्हटलं फॅमिली कोर्ट येणार. सायबर साठी सायबर सेल असतो, विशेष असं सायबर सेल. आणि हे जे लघुवाद न्यायालय आहे, भाडे आणि छोटे दिवाणी दावे जे आहेत त्यासाठी लघुवाद न्यायालय असतात. हाजी अली दर्गा, आता हे पाठ झाले तुमचं, चुकवत नाही तुम्ही. बघा, ड्रायव्हरला वीस पैकी वीस गुण यायचे ना, हे जे शिकवतोय ना मी, हेच तुम्हाला आलं पाहिजे, वेगळं काही येण्याची गरज नाही. आणि याचं बेसिक घेतलेलं आहे ते बेसिक बघा, बेसिकवरचे लेक्चर बघितले तर आणखी सोपं काम होईल. बघा, पंधरा नंबरचा प्रश्न आहे, हाजी अली दर्गा म्हटलं वरळी, तुमचं चुकणार नाहीये. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयाच्या जवळचा प्रसिद्ध भाग कोणता आहे? बघा, वांद्रेला कौटुंबिक न्यायालय आहे, ह्याच्या जवळ कोणता भाग आहे? Shivaji park, M M R D A ground, Azad Maidan, Oval Maidan, Vandre येथील कौटुंबिक न्यायालय. उत्तर देता आलं पाहिजे, फॅमिली कोर्ट आहे. आता तुम्हाला विचारलं शिवाजी पार्क हे दादरला आहे. ओके, हे जे एम एम आर डी एचं ग्राउंड आहे ना, हे या कौटुंबिक न्यायालयाच्या जवळ, M M R D A कोर्टाजवळ आहे. लँडमार्क तुम्हाला विचारले जातात ड्रायव्हर भरतीला, लँडमार्कवरचे प्रश्न नाही चुकवायचे. लँडमार्कवरचे तुम्ही मुंबईचा मॅप आहे ना व्यवस्थित बघा, व्यवस्थित बघा. तुम्हाला एक एक लेक्चर मी चालक भरतीसाठी फक्त मॅपवर घेऊ का? बॉम्बेचा मॅपच दाखवू आपण, कुठे काय आहे कुठे काय आहे. तुमचं काम आणखी सोपं होईल. तुम्ही म्हणत असाल जास्तीत जास्त मित्र लाईक करत असाल, लेक्चरला शेअर करत असाल, तर बॉम्बेच्या मॅपवरच मुंबईचे तुम्हाला मी ते लेक्चर घेतो. कुठे काय आहे मॅपमध्येच दाखवू आपण, काम तुमचं सोपं होईल. आता मला काही नाही, मी मुंबई सारखं फिरतोय, मुंबईला माझं दर आठवड्याला जाणं येणं असतं, त्यामुळे मुंबईचं मला सगळं बऱ्यापैकी माहिती आहे. मुंबईत मी ऑलरेडी जॉबही केला एक वर्ष, बरंच म्हणजे मुंबईचं माझं बरंच काही आता नातं जुळतंय. Malabar Hill, Antop Hill, Pali Hill, कल कमबल्ला हिल, राजभवन सांगितलं मी कुठे आहे बघा, कारण मॅपशिवाय तुम्हाला नाही कळणार. चला, तुमचं म्हणणं आहे सगळेजण लाईक करतायत, शेअर करतायत, तर मग मॅपवर काम करावं लागेल. अँटॉप हिल विचारलं ना, हे वडाळ्याला आहे बरं का, अँटॉप हिल वडाळ्याला आहे, लक्षात ठेवा. पाली हिल जिथे सेलिब्रिटींचे बंगले बघा, पाली हिल ते वांद्र्याला आहे, पाली हिल. पेडर रोड जवळ कमबल्ला हिल आहे, पेडर रोड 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 जवळ, मात्र राजभवन मलबार हिलला आहे. ही मुंबईतली सर्वात उंच टेकडी आहे, हे तुम्हाला माहीत असावं. मुंबईच्या उच्च न्यायालय, आणि हे हे आजचं सेशन आहे ना, हे शिपाईसाठी आणि क्लर्कसाठी सुद्धा कामाला येईल, कारण की आपण मुंबई हायकोर्ट आणि मुंबईबद्दल बोलतोय. हे एखादा प्रश्न तिकडे सुद्धा जी के अंतर्गत विचारला जाऊ शकतो. मुंबई उच्च न्यायालयाच्या साठी जवळचं रेल्वे स्टेशन कोणतं आहे बघा, दादर आणि माटुंगा, केवळ Vandre, C S T, C S M T आणि चर्चगेट, कुर्ला व सायन. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि हे कोणाचं चुकलं तर मग लय अवघड आहे बघा. तुम्हाला उद्या जर विचारलं मुंबईमधला एकदम व्ही व्ही आय पी भाग कोणता आहे, व्ही व्ही आय पी, तर काय उत्तर द्याल माहिती तुम्ही? सगळ्यात महाग, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महागडी जमीन अशी एक एक फूट बाय एक फूट अशी घ्यायची पर चौरस फूट, सर्वात महागडी कुठे असेल तर ती मलबार हिल आहे बरं. कुठे? मलबार हिल, राज्यपालांचा बंगला त्या ठिकाणी आहे, Malabar Hill, V V I P, लक्षात ठेवण्यासारखं आहे. आणि हे सी एस एम टी आणि चर्चगेट हे दोन ठिकाणं असे जे तुम्हाला मुंबई उच्च न्यायालयासाठी महत्त्वाचे ठिकाणं आहेत. महानगर दंडाधिकारी न्यायालय कोणत्या इमारतीच्या जवळ आहे बघा, मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट कोर्ट म्हणतोय आपण, रिझर्व्ह बँक. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा प्रश्न आहे. महानगरपालिका आहे ना, महानगरपालिका त्याच्या जवळ आहे, कुठे? मनपाच्या हे जवळ आहे. आता तुम्हाला उद्या प्रश्न आला की रिझर्व्ह बँक कुठे आहे, तर फोर्ट हा जो एरिया आहे का फोर्ट, तिथे आरबीआय रिझर्व्ह बँक आहे, लक्षात ठेवा. मंत्रालय तुम्हाला सांगितलं मी नरिमन पॉईंटला आहे, मंत्रालय नरिमन पॉईंटला आहे, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कौटुंबिक न्यायालयामध्ये कोणते खटले चालतात? बघा फॅमिली कोर्टमध्ये कोणते खटले चालतात? चोरीचे, जमिनीचे, घटस्फोट आणि कौटुंबिक वाद, कंपनीचे वाद, आता नावातच आहे.
नावातच काय चालणार आहे? चोरी हा विषय कशामध्ये जातो माहिती? फौजदारीमध्ये जातो. फॅमिली कोर्ट नावातच आहे, कौटुंबिक न्यायालय आहे. घटस्फोट आणि कौटुंबिक वाद जे आहे ना ते खटले कौटुंबिक न्यायालयात चालतात. एकदम बेसिक स्वरूपाचं हे सगळं आहे. आणि मला वाटतं तुमचे आता प्रश्न चुकणार नाही. तुम्ही फक्त लेक्चर एकही करू नका. ज्यांना सगळे लेक्चर आधीपासूनचे बघायचे, सगळ्या पीडीएफ पाहिजे आहेत, त्यांनी अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या. ऑनलाईन टेस्ट पेपर ज्यांना सोडवायचे त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज नावाचा एक फोल्डरच तयार केला आहे होम स्क्रीनला, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन टेस्ट पेपर सुद्धा सोडवू शकतात. वेळ लावून सोडवता येईल तुम्हाला. तुमचा स्कोअर किती आला, काय आला, लगेच त्या ठिकाणी रिझल्ट भेटेल. आणि पीडीएफ टेस्ट पेपर्स ते सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. सगळं आहे, व्यवस्थित बघून घ्या अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. दहा वाजता भेटूया अभ्यास कट्टा ॲपवर. धन्यवाद.